अशा प्रकारची कोबी गेलेली आहे मित्रांनो आज दीडशे रुपये कॅरेट. माल पाहू शकता, दीडशे रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल, तेरा किलो वजन. कोणती व्हेरायटी दादा ही? तलवार. साडेआठशे. बारा किलो आहे नाही? बारा किलो माल साडेआठशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. किती कॅरेट आणले होते दादा?
काय किती आणले ते भरपूर होते, शंभर सव्वाशे.
फायनल काय भाव विकला आज? आज काय फायनल भाव विकला?
आज ना शंभर एकशे ऐंशी ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये कॅरेट.
ये ये ये
काही उरतात का नाही चहा पाण्याला?
काहीच नाही, काहीच नाही.
चहा प्यायचं घरी जायचं,
जेवायला पैसे काय ते नाश्त्याला पैसे राहते नाही, गाडीवाल्याला द्यायला लागत, परत घरी काहीच नाही न्यायचं.
नाश्त्याला राहते नाही. फायनल भाव ऐंशी रुपयेपर्यंत कॅरेट जातोय मित्रांनो. अशा प्रकारचा कमीत कमी अशा प्रकारच्या साईजचा काय भाव पाहिजे तेव्हा परवडतं? अडीचशे तीनशे दोनशे तरी पाहिजेत.
हा दोनशे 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 पाहिजे. आणि मोठा आहे ना अं, कमीत कमी चारशे साडेचारशे साडेतीनशे.
हां, अच्छा, धन्यवाद दादा. अशा प्रकारची लहान साईज मित्रांनो झालेली आहे. नव्वद रुपये, ऐंशी ते नव्वद रुपये कॅरेट माल पाहू शकता.
ते घ्यायचं
चला, बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
आपल्याला द्यायचे ना बस विशेष.
बाबा, याची व्हेरायटी कोणती हो?
दहा सत्तावन्नची भाऊ, दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. आज काय भाव जात आहे?
हा
काय भाव जात आहे आज?
आज
हं?
बाय म्या आता इथून एक जाळी उचलून दिली, एक जाळी उचलून दिली, काय भाव दिली?
हां हां किती?
दोनशे रुपयाने दिली समजा. पण मग आपल्याला गिरायक त्याच्या पद्धतीनं असेल ना तर आपण डायरेक्ट
जर गिराईक पाहून बा समजा दीडशे किती भाव आहे याचा?
हा गिरायक दीडशे रुपये.
दीडशे. बाबा एकदम भारी आहेत. दीडशे रुपये कॅरेट, दहा सत्तावन्न व्हेरायटी, अशा प्रकारची सुपर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता. आणि ती लहान साईज नाही का बारीक गोल्टी, ती काय भाव गेली?
गोलटी आहे ना आपल्याकडं, गोलटी गोलटीचं आहे ना, गोलटी शंभर रुपयाने गेली
शंभर. शंभर फायनल भाव.
फायनल.
माझी लायक एक शंभर.
हा खरडा माल आहे का?
हो, हा हा एक करणार.
हा काय भाव जात आहे दादा?
हा जातोय का सगळे दोनशे पर्यंत जातोय तो.
दोनशे रुपये ना?
हो, दोनशे पर्यंत.
बाहेरचे बाजारभाव आहेत मित्रांनो. अशा प्रकारची खरडा मिरची आहे, दोनशे रुपये कॅरेट. चांगल्यामध्ये याच्या मधून अजून हां हा हा काय भाव?
चांगला आहे ना आबा. हा जातो चारशे पर्यंत जातोय हा.
चारशे रुपये कॅरेट.
हो, चारशे पर्यंत जातोय. म्हणजे ना तुमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर उद्याकडे माल कसा विकायचा ही आयडिया येते आम्हाला, बाकी काहीच नाही.
व्हिडिओमध्ये अजून काही
कोणता? दोनशे रुपये.
अजून काही सुधारणा करायची काही सांगा ना आम्हाला.
नाही नाही, काहीच नाही, एकदम मस्त आहे तुमचं, असंच काम चालू राहू द्या. म्हणजे आम्हाला आयडिया येते पुढं उद्या काय विकायचं ते.
बरं,
असं. हा, चारशे रुपये.
उडलंय.
एक मिनिट. चारशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो, अशा प्रकारचा चांगला माल.
बाबा तिथे धोत्रावाला त्याची त्याची हेडव काढत होती.
बरं बरं <laughs> धन्यवाद दादा. एकदा नाव सांगा ना आपलं.
गणेश केदारे, गाव शेवगेडा, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
ता गाव, तालुका? धन्यवाद. अशा प्रकारची मिरची मित्रांनो गेलेले सुपर माल, पावणे सहाशे रुपये कॅरेट. माल पाहू शकता, पावणे सहाशे रुपये कॅरेट सुपर मालाचे बाजारभाव. अशा प्रकारची लांबडी वांगे गेलेले मित्रांनो. आले कुठे? पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. पंचावन्न गेलं, पचपन. माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा सुपर माल झालेला आहे, चौदाशे पाचला पाच कॅरेट. माल पाहू शकता, सुपर माल आहे, चौदाशे पाच रुपयाला पाच कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकार मेघना वांगे गेलेले आहेत, एकशे नव्वद रुपये कॅरेट. एकशे नव्वद बरोबर आहे, एकशे नव्वद रुपये कॅरेट. अच्छा, अकरा हे आहेत का? सॉरी, कोणती मेघना का?
एकशे नव्वद रुपये झाला की नाही? याच्यावाल्याचं ना हे कोणाचं? ये मग दोन दोन माणसे ना काय
मित्रांनो, मेघना व्हेरायटी पाहू शकता अशा प्रकारची. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
वांगे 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 अडीचशे रुपये.
वांगे. काय भाव गेले दादा?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. हे मेघना ना?
हा, नाही अर्जुन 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 अर्जुन
अर्जुन आहे काही? अर्जुन व्हेरायटी आहे.
अर्जुन नाशिक कोटमगाव.
कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं? ठीक आहे.
नाशिक कोटम.
त्यांनी काय आणलं ते सोबती आहेत का?
वांगे वांगे आपले दोनशे साठ.
काय भाव गेले दादा? दोनशे साठ.
अर्जुन अर्जुन अर्जुन.
धन्यवाद दादा.
हे मामा आमचे गाडीवाले दररोज शपथ राजा.
गाडीवर अकराशे पंच्याहत्तरला किती कॅरेट? सहा. एक मिनिट. पंचगंगा का? मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे गेलेले आहेत, ऐंशी रुपये कॅरेट. बारटोक वांगे ऐंशी रुपये कॅरेट. दोनशे चाळीस रुपये.
काय बघा
दादा व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे?
नागा नागा
नागा. दोनशे सत्तर. ही पण नागा का व्हेरायटी? ही कोणती?
ते निर्मलची
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत दादा दोडक्याचा आज?
अजून हाच भाव झाली म्हणजे तीनशे आठ झाले.
हा, अडीचशे तीनशे.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचं निर्मल सातशे सव्वीस दोडका केलेला आहे. किती काय भाव गेला दादा? तीनशे अकरा. तीनशे अकरा रुपये कॅरेट माल पाहू. सतराशे रुपयाला वीस कॅरेट अशा प्रकारचा बदला माल आहे मित्रांनो. अच्छा, सतराशे रुपयाला वीस कॅरेट बदला माल. नऊशे वीसला आठ कॅरेट.
काय मला खातो
कोणती व्हेरायटी आहे दादा ही?
निर्मला अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस. माल तर चांगला आहे एकदम भारी.
पण मग विकत नाही ना चांगला.
चांगला विकत नाही तेच ना.
हा, चांगला विकायला पाहिजे ना.
हा, काय केला काय कॅरेटचा हिशोब? किती पडलाय किती पडला कॅरेट?
एकशे पंधरा.
एकशे पंधरा.
एकशे पंधरा.
ठीक आहे, पाहू. बोले पण चौदाशे पन्नासला बारा कॅरेट. ठेवतो ठेवतो मी.
काकडी
दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
काकडे आणले होते.
कोणती चायना?
चायना.
काय भाव गेली?
एकशे प पंच्याहत्तर.
एकशे पंच्याहत्तर, पावणे दोनशे रुपये. अशा प्रकारचा माल आहे नाही का?
नाही नाही नाही, दुसरा माल होता. हा बदलाय.
सेम असाच ना याच्यातला हा बदला आहे, तो चांगला माल होता.
हा या याच्यातलाच आहे. हा हा बदलाय. हा तो दिला China variety.
कोणती व्हेरायटी? China. याच्यामध्ये व्हेरायटी किती आहेत? जुडोसन पण आहे ना? जुडोसन चांगली फेमस व्हेरायटी कोणती?
व्हरायटी चार पाच व्हरायटी आहे. हीच आहे चायना.
चायना. पावणे दोनशे रुपये, चांगला माल.
हा.
ठीक आहे. अजून काय आणलं होतं?
काय नाही, फक्त काकडीच आणले.
चला बरं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आज गेलेलं आहे साडेतीनशे रुपये कॅरेट. माल पाहू शकता, साडेतीनशे. हां, मी नाही आणेल काही, मी आणत नाही. नंदिता व्हेरायटीचा कारला मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेलेला आहे चारशे रुपये कॅरेट. नंदिता व्हेरायटी. सातशे वीसला किती कॅरेट जाता? सातशे वीसला किती कॅरेट आहेत ते? सहा कॅरेट. कोणती व्हेरायटी सांगू शकता का? Shine variety. अशा प्रकारची काकडी आहे मित्रांनो, पाहू शकता.
ठीक आहे, चालेल. अडतीसशे पंचवीसला अठरा कॅरेट, अठरा कॅरेटचा लिलाव आहे का?
हम्म हम्म
कोणती व्हेरायटी बाबा?
नाही
शाईन व्हेरायटी. एक मिनिट, अठरा कॅरेट आहे ना?
हां.
सागर ते नाही ते नाही
सागर जिप्स आहे ते.
तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. जिप्सी एकदम भारी व्हेरायटी आहे है ना? तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट जिप्सी व्हेरायटी. पन्नास रुपये ओझ, पन्नास. किती गेली? पंच्याहत्तर रुपये ओझ, पंच्याहत्तर. मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेलेला आहे. ऐंशी रुपये ओझ.